DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
बालघरे वस्ती कुदळवाडी येथे वारंवार वीज खंडित होण्याच्या समस्येवर तात्काळ उपाययोजना करा, स्वीकृत नगरसेवक दिनेश_यादव. कुदळवाडीतील बालघरे वस्तीमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या वारंवार वीज खंडित होण्याच्या समस्येबाबत स्थानिक नागरिकांच्या वतीने महावितरणकडे निवेदन देण्यात आलं. या निवेदनाची गंभीर दखल घेत महावितरणचे उपअभियंता श्री राजेश भगत व स्वीकृत नगरसेवक दिनेश_यादव यांनी प्रत्यक्ष जागेवर येऊन पाहणी केली. या पाहणी दरम्यान महिला भगिनींची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. त्यांनी प्रत्यक्ष अधिकाऱ्यांसमोर आपल्या अडचणी मांडल्या व वीज पुरवठा सुरळीत करण्यात यावा अशी मागणी केली आहे. निवेदनात वस्तीतील वारंवार वीज खंडित होणे, कमी दाबाने वीज येणे, अचानक ट्रिपिंग अशा समस्यांकडे लक्ष वेधून घेतलं गेलं. त्यामुळे विद्यार्थ्यांचे अभ्यास, लघु उद्योग आणि दैनंदिन घरगुती कामांवर परिणाम होत असल्याचं सांगण्यात आलं. यावेळी जयवंत बालखरे, उत्तम बालखरे, सागर बालखरे, अनिकेत लांडगे, धनपत यादव, दीपक घन, स्वराज पिंजन, रोहिदास वाघमारे, विशाल बनसोडे यासह अनेक नागरिक उपस्थित होते. महावितरण अधिकारी राजेश भगत यांनी लवकरात लवकर आवश्यक ती कारवाई केली जाईल असे आश्वासन नागरिकांना दिले. स्थानिकांनी त्यांच्या या तत्परतेबद्दल समाधान व्यक्त केलं असून लवकरच या समस्येचे समाधान होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.